आई एकविरा महिला मंडळाचा महापालिका अधिकाऱ्यांविरोधात एल्गार. कल्याणच्या केडीएमसी मुख्यालयाबाहेर मंडळ सदस्य आणि स्थानिक नागरिक आक्रमक. चक्क अधिकाऱ्यांचे प्रतिकात्मक श्राद्ध घालून करण्यात आला जाहीर निषेध. महाबळेश्वरमध्ये थंडी वाढली. थंडीमुळे पर्यटकांमध्ये आनंद. पर्यटकांचा कल महाबळेश्वरकडे, त्यामुळे महाबळेश्वरमध्ये पर्यटकांची गर्दी. छत्रपती संभाजीनगरमध्ये अंत्यविधी पावतीसाठी पाचशे रुपयांची घेतली लाच. अंत्यविधी पावतीसाठी ही अशा प्रकारे लाच घेतल्यामुळे चर्चा. परिवाराचा नाही तर मुंबईचा सेवक तोच नगरसेवक. दादरमध्ये लागले निनावी बॅनर. मनसेच्या बॅनरला देण्यात आलं हे प्रत्युत्तर. मनसेनं लावले होते ठाकरेंचा सेवक तोच मुंबईचा नगरसेवक अशा आशयाचे बॅनर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज गुजरात दौऱ्यावर. सुरतच्या निर्माणाधीन बुलेट ट्रेन स्टेशनला देणार भेट. Mumbai Ahmedabad high speed rail corridor प्रगतीचा घेणार पूर्ण आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी अठ्ठावीस नोव्हेंबरला गोवा दौऱ्यावर जाणार. भगवान रामांच्या भव्य पुतळ्याचं करणार तिथे अनावरण. फसवून भाजपमध्ये काही लोकांना घेऊन जाण्याचा प्रयत्न, चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवेंचा आरोप. भाजपमध्ये प्रवेश करून चार दिवसात पदाधिकारी माघारी. बिहारमधील एमआयएम पक्षाच्या विजयानंतर सोलापुरात जल्लोष. सोलापूर शहरात उत्साहाचं वातावरण. कार्यकर्त्यांनी फटाके फोडीत केली आतिषबाजी. पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी फडणवीस सरकारचा महत्वाचा निर्णय. रखडलेल्या शेतजमिनीसाठी मोफत मातीगाळ, मुरुम, कंकर मिळणार. जमिनीच्या सुपीकतेसाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा मोठा निर्णय. महाडमध्ये भरत गोगावले यांचा सुनील तटकरे यांना मोठा धक्का. राष्ट्रवादीच्या पूजा गोविलकर यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश. आमची भाजपा बरोबर जाण्याची, युती करण्याची इच्छा होती, मात्र त्यांनी वेगळा निर्णय घेतला, मंत्री गोगावले यांनी दिलं स्पष्टीकरण. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.